नमस्कार, आज आपण बनवत आहे डाळ पालक. काही काही रेसिपी अशा असतात की त्या एखाद्या व्यक्तीकडून खूप मस्त बनतात. तशाचपैकी एक रेसिपी म्हणजे डाळ पालक. ही डाळ पालक माझ्या सासूबाईंच्या हातची खूप मस्त बनते. त्यांचीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आपण ही डाळ पालक बनवण्याकरता घरचीच पालक तोडणार आहे. अशा प्रकारे घरी मी डब्यांमध्ये पालक लावली आहे. आमच्याकडे बाराही महिने पालक मिळत नाही, त्याच्यामुळे मी उन्हाळ्यासाठी अशा डब्यांमध्ये पालक लावून घेते. आता आपण ही पालकाची पानं तोडून घेऊया. या ठिकाणी पहा, मी पालक तोडून घेतली आहे. अर्धा किलो पालक असेल ही. आणि या ठिकाणी घेतली आहे एक वाटी तुरीची डाळ. आता आपण ही तुरीची डाळ दोन ते तीनदा पाण्याने स्वच्छ करून घेऊ. या ठिकाणी मी डाळ धुवून घेतलेली आहे आणि ही पालकाची जी पानं आहे ती मी पाण्यात टाकून घेतली आहे. पालक चिरल्यानंतर ती पाण्यात टाकायची नाही, ती पहिलेच छान धुवून घ्यायची. आता आपण ही पालक पाण्याने छान धुवून घेऊ आणि एका चाळणीमध्ये काढून घेऊ. पालकाची सर्व पानं मी चाळणीमध्ये काढून घेतली आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ही पालक बारीक चिरून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपण बाकीचे पालकसुद्धा बारीक चिरून घ्यायची. सर्व पालक मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण यात टाकणार आहे एक टमाटर चिरून आणि दोन हिरवी मिरची. हे सर्व मी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला या गंजामध्ये पाणी टाकायचं आहे. एक वाटी डाळीसाठी अडीच वाटी मी या ठिकाणी पाणी टाकलेलं आहे. आता मी यात टाकणार आहे थोडेसे शेंगदाणे. आता आपल्याला हा गंज कुकरमध्ये ठेवायचा आहे आणि ही डाळ पालक आपल्याला शिजवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे छोटा कुकर असेल त्याच्यामध्ये सुद्धा ही डाळ पालक तुम्ही शिजवून घेऊ शकता. जोपर्यंत आपली डाळ पालक शिजत आहे तोपर्यंत आपण डाळ पालकसाठी काय काय पाहिजे ते बघूया. या ठिकाणी मी एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, थोडासा घेतला आहे कढीपत्ता, एक टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट थोडीशी जाडसरच वाटून घेतलेली आहे आणि थोडीशी घेतली आहे कोथिंबीर. या ठिकाणी पहा, डाळ पालक मी चार सिट्या घेऊन शिजवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ पालक छान घोटून घ्यायची आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आता आपण ही डाळ पालक छान घोटून घ्यायची. घोटून घेतल्यामुळे ही डाळ पालक छान एकजीव होईल. डाळ पालक आपण घोटून घेतलेली आहे, हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण डाळ पालकची फोडणी करूया. या ठिकाणी कढईमध्ये तेल तापलेलं आहे. आता आपण यात टाकणार आहे अर्धा छोटा चमचा जिरं आणि अर्धा छोटा चमचा मोहरी. दोन्ही छान तडतडून झालेला आहे. आता आपण यात सर्वात पहिले टाकणार आहे आलं लसूण पेस्ट. आता आपल्याला ही आलं लसूण पेस्ट छान गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट छान गुलाबी रंगावर परतून घेतली की आपल्या डाळ पालकला खूप मस्त चव येते. आलं लसूण पेस्ट छान गुलाबी रंगावर आलेली आहे. आता आपण यात टाकणार आहे कढीपत्ता, बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण हे छान परतून घ्यायचं.
आता हे सर्व चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण यात टाकणार आहे मसाले. एक चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, एक चम्मच धने पावडर घेतलेला आहे, अर्धा छोटा चमचा हळद घेतलेली आहे आणि एक चमचा आमचूर पावडर घेतलेला आहे आणि अर्धा छोटा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. आता हे सर्व टाकून द्यायचं. तेलामध्ये फक्त आपल्याला हे मिक्स करायचं आहे, जास्त परतायचं नाही. लगेचच आपण यामध्ये टमाटर आणि कोथिंबीर टाकणार आहे. या ठिकाणी आपण कोथिंबीर फोडणीमध्येच घालणार आहे. मी वरतून टाकत नाही, कोथिंबीर मी फोडणीमध्येच घालते. आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि टमाटर आपले चांगले नरम शिजू द्यायचे. टमाटर बघा चांगले नरम शिजून झालेले आहे. आता आपण यात टाकत आहे डाळ पालक. थोडीशी डाळ पालक टाकायची आणि हे चांगलं मिक्स करायचं. आता आपण सर्व डाळ पालक यामध्ये टाकून घेऊ. डाळ पालक टाकून घेतलेली आहे. आता हे छान मिक्स करायचं आणि याच गंजामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि हे आपण डाळ पालकमध्ये टाकून घेऊ. तुम्हाला डाळ पालक किती पातळ किती घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. आता आपण टाकत आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यावर हे छान मिक्स करून घ्यायचं आणि आपल्या डाळ पालकला छान उकळी येऊ द्यायची. या ठिकाणी बघा डाळ पालकला छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा. ही डाळ पालक भाकरीसोबत भातासोबत सुद्धा खूप मस्त लागते. अशा प्रकारे डाळ पालक नक्की करून बघा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.